नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर शहराच्या पाचशे पस्तीसाव्या स्थापना दिनानिमित्त खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतर खान, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, जिल्हा शहराध्यक्ष अल्तमश जरीवाला व इतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने शहराचे संस्थापक अहमद निजामशहा यांचे स्मृतीस्थळ कबर असलेले बागरोजा येथे पुष्पगुच्छ अर्पण करण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अतर खान, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, जिल्हा शहराध्यक्ष अल्तमश जरीवाला इत्यादी लोक उपस्थित होते. अतर खान म्हणाले की देशात अनेक शहरे आहेत, मात्र अहमदनगर शहर हे असे शहर आहे त्याला एक स्थापना दिन असून त्याचा दरवर्षी वर्धापन दिनही साजरा करण्यात येतो. भविष्यात येथे आदरणीय खासदार निलेश लंके साहेबांच्या मदतीने लवकरच एक सुसज्ज असे गार्डन व सदर भागाचे सुशोभीकरण करण्यात येईल. यात सर्व नागरिकांचे सहकार्य अपेक्षित आहे, असे खान यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हे यावेळी शहर अध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी अहमदनगर शहराचा संपूर्ण इतिहास सांगितला. शहरात शेकडो वर्षापासून हिंदू मुस्लिम एकोप्याने राहत आहेत. अहमदनगर शहर हे शांतताप्रिय शहर आहे. या शहरात अठरा पगड जातीचे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. यावेळी पत्रकार मनसूरभाई शेख, उबेद शेख, आबिद खान, युनुसभाई तांबटकर, डॉक्टर कमर सुरूर, शेख सलीम सहारा, फिरोज शेख, पंकज मेहेर, आर्किटेक्ट फिरोज शेख, रेहान शेख तसेच सर्व सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अहमदनगर शहराचे संस्थापक अहमद निजाम शाह यांची आज पाचशे पस्तीसवे बरसी किंवा स्थापना दिवस आहे. आज आपण हा दिवस साजरा करत असताना पूर्ण नगर शहराची स्थापना ज्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी आज आपण थोडा वेळ काढून आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. आणि आज ह्या दिनानिमित्त मला संपूर्ण नगरकरांना एक संदेश द्यायचा आहे की अहमद निजाम शाह यांनी एकतेचा संदेश दिलेला आहे. पूर्ण भारतात जे आज सध्याला वातावरण चाललेलं आहे त्या वातावरण पाहता आपल्याला आज फार एकतेने राहणे गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आज मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नगर श शहराच्या सर्व नागरिकांना आजच्या पाचशे पस्तीसव्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि एक खंत बी मी व्यक्त करतो की दरवर्षी इथं प्रशासकीय अधिकारी येत असतात, परंतु यावर्षी एकही प्रशासकीय अधिकारी आलेले नाही. त्यामुळं थोडं नगरकरांसाठी ही खंतची बाब आहे. याचा विचार सर्व अधिकाऱ्यांनी करावा, अन्यथा येणाऱ्या पाचशे छत्तीसव्या जयंतीनिमित्त आम्ही एक इथं मोठा कार्यक्रम करण्याचं नियोजन करत आहोत. त्यासाठी आम्हाला प्रशासनाची सुद्धा गरज लागणार आहे. तर माझी एक प्रशासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण एक जागरूक नागरिक म्हणून सर्व नगरकारांच्या उत्सवात सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.
आज आपल्या अहमदनगर शहराचे स्थापना पाचशे पस्तीसवा स्थापना दिवस आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही सर्व अहमदनगरवासियांच्या वतीने अहमद शाह बा अहमद बादशाह यांच्या कबरीवर चादर अर्पण करून त्यांना एक अ, अभिवादन करण्यात आले. यावेळी मला एक खंत व्यक्त करे व्यक्त करतो आहे मी की दरवर्षी महापालिका प्रशासन, एक आपल्या कलेक्टर साहेब, आमदार, लोकप्रतिनिधी हे सर्व या कबरीवर दरवर्षी येत असतात, पण यावर्षी एकही अधिकारी येथे फिरकला नाही. यामध्ये विशेष मला एक आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट यांच्याबद्दल एक खंत आहे की त्यांना इकडं देखरेख करण्यासाठी एक नेमणूक केलेली होती, पण आपण इकडं पाहू शकतो वरती इकडे झाडे झुडपे सगळे आलेले आहे. त्याच्यावर इकडं मेन गुंबदवर त्यांचे एक झाड आलेलं आहे, त्याची पण अजिबात इकडं एक स्थापना दिवसाच्या निमित्ताने त्याची साफसफाई वगैरे काहीच केलेली नाही.
मेन गुंबद
तर ह्याच्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
आज अहमदनगर शहराचा वर्धापन दिवस दिवस आहे. जगात असा कुठला कुठलाही शहर नाही की ज्याला दिवस तारीख देऊन शहर वसवलेलं आहे. हा शहर असा आहे की अहमद निजामशाह बादशाहनी तारीख देऊन हा शहर वसवलेला आहे. आज त्याला पाचशे पस्तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. निजाम अहमद निजामशाह बादशाहचं हे जो मकबरा आहे हा त्यांचा टहनी महल होता, जे संध्याकाळी त्यांना फिरायला वगैरे यायचं त्याचं हे होतं. नंतरच्या काळात त्यांचा दोन म्हणजे पंधराशे दहामध्ये जेव्हा निधन झालं त्यावेळेस त्यांची इच्छा होती की मला इथंच दफन करावं, तसं त्यांना इथंच दफन केलेलं आहे. या निमित्ताने मी सगळ्या अहमदनगर शहरवासियांना वर्धापन दिनाचे शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी अहमदनगर शहराची स्थापना दिवशी पाचशे पस्तीसवा वर्धापन दिन आपण साजरा करतो. इथे चादर अर्पण करण्यात आली आमच्या सर्व ग्रुपकडून आणि एक सा हेरिटेज वॉक पण इथे ठेवण्यात आलेला. या वास्तू इतकं सुंदर असून पण इथे देखरेख होत नाही आहे, याची आम्हाला सगळ्यांना खंत वाटली. हा जो गुंबद आहे वर, हा इतका सुंदर गुंबद असतानाही त्याला की स्टोन नाही आहे आणि याला जतन करायला पाहिजे, पण झाडी झुडपे ह्या गुंबदावर आलेले आहेत. त्याचा आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी लक्ष देऊन याचं काम करायला पाहिजे आणि याची मेंटेनन्स करायला हवी. धन्यवाद.